Hi friends, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. सगळ्यात पहिले तर सॉरी, काल व्हिडिओ नाही टाकला का तर मागचे 2 दिवस आमचा फक्त प्रवास चालू आहे. ट्रेननी पुण्याला येणे, पुण्यावरनं परत मुंबईला जाणे, परत मुंबईवरनं पुण्यात उतरणे, पुण्यातून परत मुंबईला जाणे, असा माझा 2 दिवस झालं प्रवास चालू आहे. आणि मी ना म्हणजे एवढे डिप्रेशनमध्ये चालले आहे ना, का तर ना प्रत्येक वेळेस डॉक्टरांपाशी गेलं ना तर डॉक्टर नवीन काय तर सांगतात, पण डायरेक्ट असं म्हणजे नाही का हे नाही होते, डायरेक्ट क्लिअर नाही होते आपलं. म्हणजे एवढे प्रॉब्लेम वाढतच चालले ते, वाढतच चालले ते. मी तर म्हणते माझे प्रॉब्लेम संपायचं नावच घेणार नाहीत का काय. आता सुरूपासून सांगेल मी तुम्हाला, सांगते. परवा दिवशी माझे मिस्टर निघा, तर परवा दिवशी सकाळ सकाळ मी माझ्या मिस्टरांना तयार केलं, बोललं की मंगळवार आहे आज, तुम्ही म्हणजे मंगळवारची गोष्ट सांगते मी, तुम्ही डायलिसिस करा आणि मुंबईला जा. मग माझे मिस्टर सकाळी 9 वाजता घरातून निघाले, डायलिसिस केलं आणि 1-2च्या टायमिंगमध्ये मला डॉक्टरांचा फोन आला. की डॉक्टरांचा फोन ह्या कारणाने आला की तुमची क्रॉसमॅच चेकिंग अजून राहिली आहे, ब्लडची जी दोघांची करतात आपण ती चेकिंग राहिली आहे, त्यासाठी तुम्हाला पण यावं लागेल. मी हाय तशी 2 वाजल्या होत्या, 4ची गाडी होती. मला समजत नव्हतं की काय करू काय करू. मी हाय तशी अंगावरचे कपडे मुलांना घेऊन, हाय तसं मुलांना घेऊन निघाले. म्हणजे बसमध्ये बसले 2 वाजता, तिथून 3:30 वाजल्या मला तुळजापूरमध्येच. परत तुळजापूरमधून सोलापूरमध्ये जायचं होतं मला आणि मग सोलापूरमधून आम्ही निघणार होतो. तर मग आम्हाला होती 4ची गाडी एक. मग 4ची गाडी आमची सुटली. मग नंतर 5:20ची गाडी आम्हाला भेटली, जी आहे आपली पुणे इंटरसिटी. त्या पुणे इंटरसिटीने आम्ही बसलो आणि मग रात्री आम्ही 10 वाजता पुण्यामध्ये पोहोचलो. मग तिथून आम्हाला घरी येऊस्तोपर्यंत, म्हणजे मी पिंपरी चिंचवडमध्ये राहते माझ्या बहिणीच्या इथं, पिंपरी चिंचवडमध्ये येऊस्तोपर्यंत आम्हाला 11 वाजल्या घरी यायला. मग घरी 11 वाजता आलो, जेवण केलं, सगळं करायला आम्हाला वाजल्या 12. 12 वाजल्यावर तिथं आम्ही झोपलो, म्हणजे मंगळवारचा दिवस गेला पूर्ण झोपलो. मग बुधवार सकाळी आम्हाला पहाटे 5 वाजता गाडी, पहाटे 6 वाजता गाडी होती मुंबईची, पिंपरी चिंचवडवरनं मुंबईची गाडी पकडायची होती 6 वाजताची. मग तिथून मग पहाटे 4:30-5ला उठलो. परत बघा 3च तास झोपलो आम्ही, 12, 1, 2, 3, 4 वाजता तर आम्ही मग 6ला आम्ही गाडीला बसलो. मुंबईमध्ये 10 वाजता पोहोचलो. कालची गोष्ट ही, बुधवारी 10 वाजता पोहोचलो आणि सकाळी 10 वाजता आम्ही गेलो हॉस्पिटलमध्ये, जसलोकमध्ये. तिथे गेल्यावर डॉक्टरांनी आम्हाला फक्त एक टेस्ट सांगितली होती.
परत तिथं गेल्यावर डॉक्टरांनी आम्हाला 4 टेस्ट सांगितल्या. मग 4 टेस्ट का सांगितल्या नेक्स्ट मला मी सांगेल. 2 टेस्ट म्हणजे एक flow cross match checking अशा आमच्या दोघांची टेस्ट आणि एक क्रॉस मॅच चेकिंग अशा 2 टेस्ट सांगितल्या. आणि तिथं गेल्यावर आमच्या डॉक्टर बोलले की नाही का तुम्हाला थोडा म्हणजे मिस्टरांना थोडा प्रॉब्लेम झाला आहे. प्रॉब्लेम असा झाला आहे की नाही का त्यांचं म्हणजे जरा ना जे आपलं पाणी असतं पोटातलं जे डायलिसिसमधून निघतं ते जे डायलिसिस पेशंट असतात त्यांनाच माहीत असेल, जेव्हा आपण डायलिसिस लावतो तर आपण पाणीही काढतो आपल्या शरीरातलं एक प्रकारे डायलिसिस मशीनमधून. मग आता टेस्ट म्हणजे ह्यांच्या टेस्ट काय सांगितलं सांगते. ते जे पाणी असतं ते ह्यांच्या शरीरातनं निघत नाही. तुम्हाला मी सगळ्यांना सांगितलं ह्यांचे 3 डायलिसिस सांगितलेत आठवड्यातून डॉक्टरने आता करायला. मग डॉक्टर बोलले की मला जरा डाऊट येतो, ह्यांचं पोट जरा जास्त दिसतंय, म्हणजे असं नाही का तब्येत खराब आहे आणि पोट येतं आहे. मग डॉक्टर बोलले आपल्याला टेस्ट करावं लागणार आहे ते, का तर मला थोडा डाऊट यायला लागला आहे, का तर तुम्हाला सांगते मी तारीख पण दिली आपल्याला ऑपरेशनची, पण ह्या ज्या टेस्ट आहेत ह्याच्यामध्ये जर काही प्रॉब्लेम आला तर मग तारीख पुढं जायच्या टायमिंगमध्ये पुढं जाऊ शकते. पण ऑपरेशनची डेट मी लास्टला तुम्हाला सांगेलच कुठली धरली आहे, मला कधी ॲडमिट व्हायचं, मिस्टरांना कधी ॲडमिट व्हायचं आहे. वाटलंच तर मी ह्याचा एक नवीन उद्याचा व्हिडिओ बनवन, पण मी तुम्हाला डेट सांगन, कसं नियोजन आहे ते मी उद्या सांगन, पण तुम्हाला मी ऑपरेशनची डेट सांगन. तर मग टेस्ट अशा केल्या की त्यांच्या म्हणजे त्यांच्या 2 टेस्ट झाल्या. मग डॉक्टर बोलतात की एक लिव्हरची टेस्ट केली त्यांची आणि एक टेस्ट केली कावीळची.
हे कसलं टी शर्ट आहे?
म्हणजे डॉक्टरांना डाऊट आहे की नाही का कावीळ होण्याची शक्यता आहे म्हणजे डॉक्टर.
मग आता मी शाळेत.
खूप टेन्शन आलं, खूप प्रेशर पडला माझ्या दिमागवर काल. काल दिवसभर एवढं डोकं दुखलं की आम्हाला. आणि अजून मी तुम्हाला सांगते मग तिथून कसं निघलो, कशा टेस्ट केल्या. मग त्या 2 टेस्ट केल्या आम्ही आणि त्या 2 टेस्ट म्हणजे एकूण आमच्या ना माझ्या ह्या हाताच्या 4 म्हणजे 4 एवढी एवढी बॉटल असती, 4 बॉटल ह्या हाताच्या रक्त घेतलं आणि ह्या हाताचं 4 ते जे एवढी एवढी बॉटल असते त्याच्यामध्ये रक्त घेतलं. असं एकूण 8 बॉटली रक्त घेतलं, ह्या हाताच्या 4 आणि ह्या हाताच्या 4. त्यांचं पण सेम केलं, त्यांचं पण ह्या हाताचे 4 आणि ह्या हाताचे 4 असे असे ब्लड घेतलं त्यांचंसुद्धा. तर काल खूप चक्कर आली मला पण, का तर एकतर ना सारखं रक्त देतेच आहे मी, जसं टेस्ट चालू झाल्या त्यांना सारखं म्हणजे आता ना एवढं पुढंपर्यंत आलो आहे आपण, एवढ्या टेस्ट केल्या आपण, आता ह्या पण 4 टेस्ट केल्या आपण. म्हणजे ना असं वाटतं आहे ना की आता काय जर निघालं ना तर खरंच जीवच द्यावं, खरंच जीवनच संपवावं असं वाटते. मग तुम्ही मग असं टेस्ट केले 4 वगैरे आणि मग आत्ता डेट दिली आपल्याला 31 तारीख.
आत्ता जी 10 दिवसाची डेट आहे आपल्याला 31 तारीख, अशी आपल्याला 31 तारीख डेट दिली डॉक्टरांनी. जर काय प्रॉब्लेम नसेल तर मग 31 तारखेला ऑपरेशन आपलं फिक्स होणार आहे. पैसे पण आपले सगळे गोळा झाले, ते सगळं म्हणजे पूर्ण झाली प्रोसेस. आता फक्त एक रूम बघायची बाकी आहे. मला प्लीज कुणी जर मुंबईचं असेल ना तर 1 BHK flat म्हणजे भाडं कमी अशी एरियामध्ये रूम कुठं भेटेल का, मला प्लीज नक्की कमेंट करा. जे पण मुंबईचे जर माझे व्हिडिओ कुणी बघणारा असेल तर प्लीज कमेंट करा. जरी आपल्याला ठाण्यामध्ये, ठाणे साईडला जरी कमी भाडं, म्हणजे कमी पण एवढं पण कमी नाही, पण नाही का दादर आणि CSTच्या साईडला ना खूप भाडं आहे रूमला. तर माझं म्हणणं होतं की नाही का जर आपण भायखळा म्हणजे असं ह्या साईडला, कुर्ला ह्या साईडला जर रूम केली किंवा परेल तर कितीपर्यंत भाडं असेल 1 BHKला, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि जरी रूम जरी असेल ना तुमच्या आसपास तरी मला ना म्हणजे माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा की अशी अशी रूम आहे, तर मी नक्की तिथं भेट देईल का. तर मी उद्या पण जाणार आहे हॉस्पिटलमध्ये, थोडं काम बाकी, डॉक्युमेंटचं, ॲडमिशनचं फॉर्म बाकी भरायचे वगैरे लई काम आहे ते, मग आम्ही जाणार आहे ते. आणि जर तुम्ही जर मला रूमबद्दल काही जर सांगितलं तरी मी नक्की भेट देईल. आणि म्हणजे बघा जर तुमच्या शेजारी म्हणजे कुठं असेल 1 BHK flat, जर ठाणे साईड म्हणजे परेल साईडला किंवा भायखळा ह्या साईडला तरी चालेल. तर बाय.